रामकृष्ण हरी. आज राजपिंपरी येथे समाधी सोहळा, संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा व संतश्रेष्ठ सखाराम महाराज समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी हरिभक्तीपरायण सद्गुरू श्री मुकुंद काका जाट देवळेकर यांचं अमृततुल्य असं काल्याचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. गावातील परिसरातील सर्व भाविकांना नम्र विनंती आहे, अगदी थोड्याच वेळामध्ये अमृततुल्य असं काल्याच्या कीर्तनाला सुरुवात होणार आहे. काल्याच्या कीर्तनाच्या नंतर या ठिकाणी दहा ते बारा या वेळेमध्ये भव्य दिव्य असा श्रींचा रथोत्सव प्रारंभ होईल. रथोत्सवानंतर ठीक दोन वाजता महापंगत त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या सर्व कार्यक्रमाचा आपण गावातील सर्व ग्राम ग्रामस्थांनी त्याचबरोबर परिसरातील सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा. या राजपिंपरीतील सप्ताहाचं हे चौऱ्याऐंशीवं वर्ष आहे. यामध्ये परिसरातील सर्व भाविक भक्त सहभागी झालेले आहेत. सर्वांनी या अमृततुल्य कीर्तनाचा आनंद घ्यावा आणि आपला आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.